नमस्कार. महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेसाठी हा व्हिडिओ आहे आणि हा नमस्कार पण आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागेवर अनेक अपक्ष आणि छोट्या पक्षांचे उमेदवार उभे होते. आता उदाहरणार्थ अहमदनगर जिल्ह्यामध्ये ही निवडणूक झाली, त्यामध्ये मी पण उमेदवार होतो, सैनिक समाज पार्टीतर्फे उमेदवार होतो, म्हणून माझा अभ्यास झाला. एकोणीस लाख आणि वर आठ हजार वगैरे मतदार होते. एकूण टोटल मतदारांची संख्या होती एकोणीस लाखाच्या वर. त्यामध्ये दोन उमेदवार जे की स्वतःला महायुती आणि महाआघाडीचे समजत होते, त्यांच्यामध्ये फाईट झाली. निलेश लंके उमेदवार मा निवडून आले आणि सुजय विखे पडले, काहीतरी वीस पंचवीस हजाराच्या मतांनी पडले. म्हणजे त्या दोघांची टोटल मतदानाची मतदारांची टोटल बेरीज केली तरी एकोणीस लाखाच्या पन्नास टक्के होत नाही. आता आम्ही जे उभे होतो, आम्ही तेवीस जण, एकूण पंचवीस होते, ते दोघं वजा केले तर उर्वरित तेवीस जण जे सिद्धांताचे खऱ्या लोकशाहीची तळमळ असणारे असे तेवीस उमेदवार होतो. आता हे खरे रिप्रेझेंटेटिव्ह होते, हे हे यांची तळमळ होती, सुशिक्षित होते, इमानदार होते, देशभक्त होते, तळमळ होती. पण तेवीस मतदार मतदारांना मतदान झालं नाही, कारण त्यांचा मतदार घरी बसला होता. त्यांच्या मतदारांनी येऊन या दोघांनाही मतदान केलं नाही. त्यामुळे त्यांना संघटित करण्यासाठी सैनिक समाज पार्टीची तळमळ आहे. घरी बसलेल्या मतदारांना संघटित करण्यासाठीची तळमळ आहे. त्यामुळे कसे संघटित होणार, तर या तेवीस जणांना मानणारा तेवीस जणांना मानणारा मतदार पुढे येण्याची गरज आहे. आता महायुती आणि महाआघाडीच्या उमेदवारांना महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सफाया करायचा आहे आणि ते तेरा करोड जनतेच्या हातात आहे. त्यासाठी हे नियोजनबद्ध कार्यक्रम आहे, ही टॅक्टिस आहे. कशी तर महाराष्ट्रामध्ये असे अपक्ष आणि छोट्या पक्षाच्या उमेदवारांना आमदारकीचं तिकीट द्यायचं आहे. सैनिक समाज पार्टी देणार आहे आणि सैनिक समाज पार्टी बरोबर तेरा करोड जनता आहे. सैनिक समाज पार्टीकडे ब्लॅक मनी नाही, काळा पैसा नाही, पैशाची उधळपट्टी करणार नाही आणि खोटा अफिडेविट देणार तर अजिबात नाही. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने या नगरच्या तेवीस उमेदवाराप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व अपक्ष आणि छोट्या पक्षांच्या उमेदवाराला आव्हान केलं आहे की तुम्ही सैनिक समाज पार्टीमध्ये या. सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर अल्प खर्चात निवडून देण्याची हमी आहे, म्हणून तुम्ही सर्वांनी मिळून आमदारकीची निवडणूक लढायची आहे. आता महाराष्ट्रातील हे तेवीसपैकी आम्ही तेवीस प्रमाणे संपूर्ण अपक्ष आणि छोट्या पक्षाच्या उमेदवारांना दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. तुमची तळमळ भरून निघणार आहे, तुमची बुद्धी कामाला येणार आहे, तुमचं टॅलेंट कामाला येणार आहे, तुमची प्रतिभा कामाला येणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने ह्या कार्यक्रम आखला आहे की आम समाजातील नागरिक, महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेचे लोकप्रतिनिधी म्हणून यापैकी आपण आमदार करणार आहोत आणि या सर्वच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर हे यापैकी या अपक्ष आणि छोट्या पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणण्याची हमी सैनिक समाज पार्टी देणार आहे आणि तेही अल्प खर्चात निवडून येण्याची हमी देणार आहे. कारण महाराष्ट्राची जनता या महायुती आणि महाआघाडीच्या लोकांना कंटाळलेली आहे, नाराज आहे, ते त्यांच्या दबावातून बाहेर आलेले आहेत आणि ते यावेळेला महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चित सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर उभे राहणारा प्रत्येक उमेदवार निवडून जाणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचं म्हणजे आम समाजाचं म्हणजे तेरा करोड जनतेचं सरकार स्थापन होणार आहे. त्यासाठी तेरा करोड जनतेला सुरुवातीलाच नमस्कार घातला आहे आणि जाता जातासुद्धा तेरा करोड जनतेला नमस्कार घालीत आहे. ह्या व्हिडिओ व्हायरल करा आणि तेरा करोड जनतेपर्यंत पाठवा आणि ह्या आयडियावर, या नियोजनावर आम्हाला प्रतिक्रिया हव्या आहेत, आम समाजातल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया हव्या आहेत. त्यामुळे या प्रतिक्रिया पाठवाव्यात आणि यामध्ये उमेदवार होण्यासाठी अवश्य भाग घ्यावा ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.